नंदुरबार: गणेशोत्सवाच्या खरेदीसाठी शहरात मोठी गर्दी. नंदुरबार जिल्ह्यात 27 ऑगस्टपासून गणेशोत्सवाला प्रारंभ होत असून त्याच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी ऑगस्ट 26 नंदुरबार शहरात खरेदीसाठी मोठी गर्दी झाल्याचे चित्र दिसून आले. मंगळवार हा शहराचा पारंपरिक बाजाराचा दिवस असल्याने नंदुरबार शहरालगतच्या ग्रामीण भागातून नागरिक मोठ्या संख्येने शहरात दाखल झाले होते. गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी तसेच सजावटीचे साहित्य, पूजेची साधने आणि घरगुती वस्तू खरेदीसाठी नागरिकांनी विविध दुकानांवर मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. गणेश मूर्ती विक्रेत्यांच्या दुकानांबरोबरच सजावटीच्या साहित्याच्या स्टॉल्सवरही ग्राहकांची मोठी रांग दिसून आली. नंदुरबार शहरातील मोठा मारुती चौक, अंधारी चौक, मंगल बाजार, नेहरू पुतळा परिसर, हाट दरवाजा आदी भागांमध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ दिसून आली. संपूर्ण शहरातील रस्ते खरेदीदारांनी गजबजून गेले होते. एकंदरीतच गणेशोत्सवाच्या आगमनामुळे नंदुरबार शहरात खरेदी विक्रीला मोठा उत्साह लाभला असून बाजारपेठेत सणासुदीचे वातावरण निर्माण झाले आहे. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.